अवघड आहे जायचं पलीकडं. आज निसर्गाच्या कृपेने इतका मोठा पाऊस झालेला आहे की पहिल्याच पावसात हे अ, बेंदवाडा म्हणजे barshi ला जायचा road आहे. आणि आता पाहिलं असेल तुम्ही तर ही दोन वर्षापासून ही पूल तुटलेला आहे. सार्वजनिक बांधकामाला आम्ही निवेदन दिलं की हे काम करावं. आज पावसाळा चालू झालाय, ठेकेदारांनी आता काम चालू केलेलं आहे आणि आता हे काम चालू केलं, आता हे काम तर अपूर्ण आहे. आता barshi ला मगाच एक पेशंट आमच्या कदमात न्यायचं होता, barshi ला डॉक्टरनी सांगितलं होतं, तर त्या पेशंटला इथून नेता चालत नाही, त्याला हृदयाचा अटॅक आलता. आणि ही सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांनी पूर्ण दुर्लक्ष देऊन ह्याचं काम हे अपूर्ण असल्यामुळं ह्याच्यात तर काय आता दुर्घटना, आता संपर्कच होऊ शकत नाही. हा वडशिंग गाव आहे, barshi ला जायचं म्हणलं तर आता शाळेतल्या लेकरांनी यायचं कुठून? आणि हे पाणी तर बंद होणार नाही, पावसाळा इतका मोठा आहे. तर ही सार्वजनिक बांधकाम बांधकामचे अधिकारी फक्त ठेकेदाराला पोसण्याचं काम करतात आणि ह्याच्यात जर दुर्घटना झाली तर ह्याला जबाबदार पूर्ण सार्वजनिक बांधकाम अधिकारी व ठेकेदार असेल, एवढंच बोलतो. आणि आज बघा तुम्ही पाण्याची परिस्थिती किती आहे ह्या पुलावरनं. आता हे तुटलेलं आहे, दोन वर्ष झालं पुलाचं, आणि ठेकेदार म्हणतोय काम आम्ही आता प- पूर्ण करू. आता कसं करणार हे पावसाळ्यात काम पूर्ण? हे पूर्ण प्रशासनाचं दुर्लक्ष आहे आणि याच्यासाठी ह्याच्यात तर काय दुर्घटना झाली तर या प्रशासनाच्या अधिकाऱ्याला व ठेकेदाराला जबाबदार धरलं जाईल, एवढंच बोलतो. आणि आम्ही कलेक्टरला आज भेटायला जाणार. कुठे जायचंय तुम्हाला?
barshi barshi.
आता कसं जायचं?
आता काय हे असं जायचं, ह्या जायचं जायचं.
आता हे काय barshi ला मेन road ला अशी अवस्था झाली. हा.
लय अवघड झाले.